नमस्कार मित्र मैत्रिणींनो, नवीन घरात जाणे हा लोकांसाठी एक खास प्रसंग आहे, कारण ते एखाद्याच्या जीवनात नवीन सुरुवात करते. जेव्हा मालमत्ता खरेदी करण्याचा किंवा नवीन घरात स्थलांतरित होण्याचा विचार येतो तेव्हा माणसे शुभ वेळेला महत्त्व देतात. त्यांचा असा विश्वास आहे की गृहप्रवेश समारंभ आयोजित केल्याने त्यांच्या घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाईल. गृहप्रवेश हा एक हिंदू विधी आहे, ज्यामध्ये एखादी व्यक्ती पहिल्यांदा नवीन घरात जाते तेव्हा शुभ मुहूर्तावर पूजा समारंभ केला जातो. हा विधी एखाद्या शुभ दिवशी आणि नवीन घरात प्रवेश करण्यापूर्वी केला पाहिजे. अनेक वर्षांपासून लोक हा पारंपरिक हिंदू सोहळ्याचे पालन करतात. आपण आपली घरे वास्तूनुसार बांधत असलो तरी आपल्या इच्छेनुसार शांततापूर्ण जीवन जगण्यासाठी वास्तू तत्वानुसार गृहप्रवेश सोहळा करणे आवश्यक आहे. गृहप्रवेश पूजेतील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा घर बांधले गेले असेल आणि घर ताब्यात घेण्यास तयार असेल तेव्हाच नवीन घरात जावे. पूजेची तारीख ठरविण्यापूर्वी घराचे दरवाजे, खिडक्या, रंगकाम, विजेची कामे पूर्ण करावी. तसेच पूजेच्या रात्री कुटुंबासमवेत नवीन घरात झोपावे. पूजेपूर्वी मुख्य दरवाजा सजवा. मुख्य दरवाजा किंवा मुख्य घराचे प्रवेशद्वार हे केवळ लोकांसाठी प्रवेशद्वार नसून ते उत्तम आरोग्य आणि समृद्धीचे प्रवेशद्वार आहे. म्हणून तो घराचा एक अत्यावश्यक भाग आहे. त्यामुळे तो फुलांनी सजवावा, कारण तो वास्तुपुरुषाचा मुख्य चेहरा आहे आणि त्याला सिंहद्वार म्हणून देखील ओळखले जाते. तुमचे मुख्य प्रवेशद्वार आकर्षक बनवण्यासाठी तुम्ही प्रवेशद्वारावर रांगोळी काढू शकता आणि स्वस्तिक किंवा देवी लक्ष्मीच्या चरणासारखी धार्मिक चिन्हे बनवू शकता. तुमच्या नवीन घरावर देवांचा आशीर्वाद मिळावा यासाठी गृहप्रवेश पूजेपूर्वी घर पूर्णपणे स्वच्छ करणे आवश्यक आहे. घर पूर्ण स्वच्छ करण्यासाठी मीठ आणि पाणी वापरा. त्यामुळे सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि पूजेपूर्वी घरही शुद्ध होईल. घरात प्रवेश करताना प्रथम उजवा पाय घरात ठेवावा. ही साधी गोष्ट लक्षात ठेवा. गृहप्रवेश पूजेच्या वेळी प्रवेशद्वारावर आंब्याची पाने आणि फुलांचा हार लावा. आंब्याची पाने आणि फुले नकारात्मक ऊर्जा दूर करतात. गृहप्रवेश पूजेच्या दिवशी घरात मंदिर बनवा. वास्तूनुसार मंदिर घराच्या उत्तर पूर्व भागात असले पाहिजे आणि घराच्या पूर्व दिशेला देवतांची चित्रे आणि मूर्ती ठेवल्या पाहिजे.
पूजा विधी दरम्यान शंख पूर्ण उत्साहाने फुंकला पाहिजे, कारण ते दुःख दूर करणारे आवाज उत्सर्जित करते. नवीन घरात राहायला सुरुवात करण्यापूर्वी हवन करा. त्यानंतर गणेश पूजा, वास्तुदोष पूजा आणि नवग्रह शांती पूजा करा, कारण यामुळे ऊर्जा शुद्ध होते आणि घर सकारात्मक ऊर्जेने भरते. हवन कुंड किंवा हवनासाठी वापरलेले पात्र प्रत्येक खोलीत घेऊन जा. हवनाच्या धुरात अनेक गुणधर्म असतात जे वाईट ऊर्जा दूर करतात. गृहप्रवेश पूजेच्या दिवशी घरात दूध उकळावे. असे मानले जाते की पूजेच्या दिवशी घरात दूध उकळल्याने घरात सुखसमृद्धी येते. घरातील स्त्रीने नवीन घराच्या स्वयंपाकघरात दूध उकळावे, तेही नवीन भांड्यात. या उकळत्या दुधात तांदूळ घालून गोड तांदळाचा प्रसाद बनवला जातो, जो पूजाविधीच्या वेळी अर्पण केला जातो आणि नंतर सर्वांना दिला जातो. गृहप्रवेश पूजा झाल्यानंतर पुजारींना जेवण द्यावे, त्यांचा आशीर्वाद घ्यावा आणि सर्वांना अन्नदान करावे. गृहप्रवेश पूजा योग्यरीतीने पूर्ण करता येईल याची खात्री करण्यासाठी येथे काही गोष्टी कराव्यात. पूजेसाठी गणेश आणि देवी लक्ष्मीच्या मूर्ती आणाव्या. पाणी किंवा दुधाने भरलेले कलश आणावे. पूजेच्या आवश्यक वस्तू जसे की अगरबत्ती, फळे, मिठाई, हळद, फुलांच्या पाकळ्या आणि फुले आणावी. हवनासाठी हवन भांडे, लाकूड, देशी तूप आणि हवन पावडर आणावे. गृहप्रवेश पूजा किंवा गृहप्रवेश सोहळ्यापूर्वी फर्निचर नवीन घरात हलवू नका. गृहप्रवेश मुहूर्ताची पूजा केल्याने घराचे वाईट नजरेपासून संरक्षण होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा येते. घरात राहणाऱ्या कुटुंबाला समृद्धी, आरोग्य आणि सौभाग्य प्राप्त होते. गृहप्रवेश पूजेत कोणत्या गोष्टी टाळाव्या? तुमच्या नवीन ठिकाणी भेट देण्यासाठी होळीचा सण निवडू नका. गृहप्रवेशाच्या दिवशी रात्रभर घराला कुलूप लावणे टाळा. सकारात्मकता आकर्षित करण्यासाठी दिवा लावावा. तुमचे घर रिकामे सोडू नका. गृहप्रवेश पूजेच्या 3 दिवसांत सर्व आवश्यक वस्तू आणा. जर तुमच्या कुटुंबात एखादी गर्भवती महिला असेल किंवा तुम्ही एखाद्या जवळच्या नातेवाईकाच्या निधनाने शोक करत असाल तर तुमच्या नवीन घरासाठी गृहप्रवेश पूजा करणे टाळा. नव्याने बांधलेल्या किंवा खरेदी केलेल्या घरांमध्ये सकारात्मकता ऊर्जा यावी यासाठी गृहप्रवेश पूजा हा हिंदू विधींचा एक भाग आहे.
हिंदू परंपरेनुसार शुभ पूजा कुटुंबाच्या प्रमुखाद्वारे सामान्यतः पुजारींच्या उपस्थितीत केली जाते. भाड्याच्या घरात गृहप्रवेश कसा करायचा? भाड्याच्या घरात जाण्यापूर्वी पूजा करणे चांगले मानले जाते. भाड्याच्या घरात ही पूजा केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मकतेचे वातावरण तयार होते. भाड्याच्या घरात गृहप्रवेशाच्या वेळी मोठ्या पूजेऐवजी हवन किंवा यज्ञ करू शकता किंवा तुम्ही भाड्याच्या घरात साधी गृहप्रवेश पूजा करू शकता आणि त्यासाठी तुम्हाला पुजारींची गरज लागणार नाही. भाड्याच्या घरात साधी गृहप्रवेश पूजा करण्यासाठी काही गोष्टी सांगणार आहे. सर्वप्रथम घर स्वच्छ करा. यानंतर फुले, दिवे आणि शुभ चिन्हांनी घर छान सजवा. हे केल्यानंतर आपल्या आवडत्या देवतांची चित्रे आणि मूर्ती ठेवा. यानंतर तेथे दिवा लावावा. तुम्ही गायत्री मंत्र किंवा नवग्रह मंत्र इत्यादींचा 108 वेळा जप करून एक छोटासा हवन किंवा पूजा देखील करू शकता. जर तुम्हाला मंत्र माहीत नसेल तर तुम्ही रेकॉर्ड केलेला मंत्र देखील वाजवू शकता. हवन किंवा पूजा संपल्यानंतर गरिबांमध्ये फळे, प्रसाद आणि पैसे वाटप करा. धन्यवाद.